Hello guys, welcome back to V S vlogs. तर आज संडे आणि परत एकादशी पण आहे मोठी. तर म्हटलं ब्लॉग घ्यावा, तर छोटासाच ब्लॉग घेणार आहे, खूप काय मोठा नाही घेणार आहे. सो आज कुठं जायचा प्लॅन पण नाही आहे बाहेर, जायचं होतं बट पाऊस येतो आहे. इथे नवीन मंदिर झालं आहे साई मंदिरपाशी, थोरल्या पादुका म्हणून, तर तिथं जायचं होतं आम्हाला, पण पाऊस असल्यामुळे तो प्लॅन आमचा कॅन्सल झालेला आहे. तर मग म्हटलं घरी जे काय होतं ते शेअर करावं. सो आत्ता सगळं आवरलं आहे आमचं, आंघोळ्या वगैरे झाल्यात. त्यानंतर शंभूचं झोप पण झाली आहे. तो आता आजकाल काय माहिती काय झालं आहे, थोडंसं झोपायला लागला आहे, जास्त काही झोपणं झालं आहे. तर मग मी फराळीचं वगैरे सकाळी केलंच नव्हतं, कारण तो झोपला होता आणि थोडं पण वाजलं की उठतोय, म्हणून मग मी ते स्किप केलेलं. तर मग आत्ता बनवते मी फराळीचं. सो बघूया आता काय काय बनवते, तर चला पाहूया. तर ताट रेडी आहे त्यांचं, हे माझं, दोघांचे दोन. सो आम्ही आता फराळ करून घेतो आणि नंतर शंभूचं बनवावंच लागेल मला. तर आता वाजले चार. आम्ही दुपारी फराळ वगैरे केली, आम्हाला साडे अकरा वाजले होते, अकरा साडे अकरा. तर मग त्यानंतर शंभूचं जेवण बनवलं, ते काय ब्लॉगमध्ये दाखवलंच नाही, कारण थोडंसं गडबड चालू होती माझ्या मागं त्यामुळं. आणि त्यानंतर आणि त्यानंतर मग मी झोपून गेलो आम्ही. नंतर मग शंभूला झोपी घालायचं होतं, तो जरा चिडचिड करू लागले. सकाळी त्याची झोपच झाली नव्हती व्यवस्थित. आजकाल काय व्हायले, थोडा पण आवाज आला भांड्याचा की लगेच उठायला येतो, मग त्यामुळे त्याची झोप होत नाही आहे. तर मग बाकी इकडं आजूबाजू हे आवाज होतच, त्यामुळं ते उठतो. आणि मग मी पण त्यामुळं काय सकाळी लवकर मी फराळ केला नव्हता, त्यामुळंच तो झोपला होता, म्हणून मग म्हटलं तो उठल्यावर करावा, म्हणजे तो बारापर्यंत उठतो आणि ठीक आहे म्हटलं तसंही फराळ करायचं आहे. तर मग सगळं आवरलं होतं, नंतर झोपलो होतं आम्ही. आणि मग आत्ता साडेतीनला उठलो, तो पण उठला, मी पण उठले. आणि त्यानंतर मी बसले होते व्हिडिओ पोस्ट वगैरे करत, त्यानंतर एडिट करत. तर मग मस्त झोप झाली आहे आणि आत्ता आम्ही चहा घेतो आहे. सो या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि चहा घेतल्यानंतर परत आता शंभूचं जेवण वगैरे बनवावं लागेल, तोपर्यंत पाचचा टाईम होतोच. असं इकडं तिकडं खेळण्यामध्ये शंभूसोबत कधी वेळ जातो हे पण कळत नाही आम्हाला. सो ठीक आहे, चलो चहा पिऊयात. हां चल रांगा आता, रांग, चला रांगा.
चल चल.
पप्पा कशी बी करतात हा ना शंभू, कशी बी करतात ना पप्पा तुला, म्हणून लय मजा येते पप्पाकडे तुला. आ लगेच पलतं पडायचं ह्याला.
अरे बापरे, कितना फास्ट आहे. पडा पडा, अगं बाई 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 बाई, पडा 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 पडा. अ, शंभू पडला पडला पडला. आ ते बॉ हे काढा, हे काढा, हेडफोन काढा. ते एकदा घेतले गेले आडत आहे मग त्याच्या हातातले घेतले. चहा चला. गार व्हायला.
कुठे गेले होते? इकडे चल, इकडे.
शंभू.
इकडे बघा, चल.
जाशील तिकडं खाली. जेवण वगैरे झालंय शंभूचं. शंभूला नाचणी बनवलेली अं, आपण प्युरी आपण प्युरीसोबत. आणि त्यानंतर आता मी आमचं बनवते.